वरता वरता वार्ता विमानाची दर्शन मात्रे दर्शन मात्रे मन कामना पूर्ते जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सर्वंदना सुंदर वक्र त्रिनयना सहस्र माता बापाये करुणा संकटी बाबानी स्वामी रक्षावे सुख वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ते जय देव जय. चक्राने उद्धार ओंकार वदनी करी डमरू धुमन सिंधू जळ गगनी कडाडले ब्रह्मांड धाक त्रिभुवनी सुरवर्ण निशाचर झाल्या त्या बळणी. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसादे नभी कृतंता. जय देव जय देव. दुमदुमली पाताळे उठला शब्द थरथरला धरणी धर मानिला छेद कडाडले ब्रह्मांड उद्गन उच्छेद स्वामी रामदासा शक्तीचा शोधन. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसादे नभी कृतंता. जय देव जय देव. लवती मुद्राय मांडी माळा दिसे कंठ गाळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा दुनिया जळवाये निर्मळ उजळा. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू हो गौर देव जय. कर्पूर गौर भोळा नंदीची शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा त्रिभुजी उदरण श्रीकंठ लिंगा हंसा शंकर शोभे ब्रह्माजंदाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू हो गौरं. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन केले ब्रह्माजी अस्तित्व अगर उठिले आसुरने पाषाण केले वीरदंड नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू गौरं. जय व्याघ्रंबर सुंदर भंडारी, पंचानन मनमोहन मंगल सुखकारी, शतकोटी दीर्घ वाचे उच्चारी, रघुकुळ तिलक रंग संदरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळी जय देव जय देव. तुझे अठ्ठावीस जटेवरी उभा, रामांगी रुक्माई तुझे दिव्य शोभा, पुंडलिक भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे प्रेमा पुंडरीक जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा बाईच्या वल्लभा भेटी जय देव जय देव. तुळशी माळा गळा घेऊन कंठी, कासे पीतांबर कौशल ललाटी, देव तुकारा हरी भेटी भेटी, सर्व हनुमंता उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ बाईच्या वल्लभा भेटी. देव अशा एका तेथे भक्त येते, वसावी येते, चंद्रभागेमध्ये स्नान देखते, दर्शन घेण्या मात्र प्रभू येते, केशवाशी नाते भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा बाईच्या वल्लभा भेटी. तुझे दुर्लभ भारी शोधीन संसारी, अनाथ आंबे करुणा विस्तारी, झाली ते जन्म मरणाचे वारी, तारी पडतो संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, पूर्व ईश्वर वरदे तारक निवडतो. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझैशी नाही, चारित्र करतो नवलावेशारी, पाही विवाह करता पडले प्रवाही, तो भक्ता लागी होसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, पूर्व ईश्वर वरदे तारक निवडतो. जय देवी जय देवी. वचनवदे प्रसन्न होसी लिंगाचा, केशापासून थोडी थोडी भवपाशा, अंबे तुझा पुण्यातून पूर्वील आशा, हर हर लिंगाचा पंकजेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, पूर्व ईश्वर वरदे तारक निवडतो. जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक मूर्ती शब्द आशाना, त्रिभुवनी अवतार करितो जय देवी संतते नाम नामा, सुरवर मुनी संयोगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरी भवचिंता. सभाया सुंदरी तू एक रत्न, अभाग्याशी कैसी नजरी मात, पराई परतरी मिळते साहित, जन्म मरणाचा तुझाचे अंत. जय देव जय देव जय जय गुरुदत्ता, आरती ओवाळता हरी भवचिंता. जय देव जय देव. सुंदरी भुवनी या उभा ठाकला, मुखाचे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा आधी केला. जय देव जय देव जय जय गुरुदत्ता, आरती ओवाळता हरी भवचिंता. जय देव वरे दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हर परे महादेव. रूपनाशी झाली गुणवान एकाच्या वैभवी दत्त ध्यान देव देव जैसे गुरुदत्ता आरती ओवाळता हरी भाव चिंता देव झाले लोटांगण.
हा, ते टाकू नका आता, नाही पर्याय झाला आता.
आता आपण सुरुवातीला आपण काय करायचं, आपल्या गुरु महाराजांचं आज गुरुपौर्णिमा आहे आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी आपण काय करायचं, आपण नामस्मरण करायचं, त्यांचं चिंतन करायचं. आणि चिंतन करून मग आपण जास्त वेळ काय घेणार नाही, थोडं चिंतन करायचं, करणार आहे. सगळ्यांनी म्हणायचं, सगळ्यांनी म्हणायचं, हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग विठ्ठला, देवा पांग विठ्ठला, शंकर दत्त शिवे आम्हा गुरु भेटले. आवाज मोठा पाहिजे. शंकर दत्त माझ्या बरोबर म्हणायचं आपण. शंकर दत्त शिवे आम्हा गुरु भेटले. देवा पांग विठ्ठला, देवा पांग विठ्ठला, मच्छिंद्रनाथ आम्हा गुरु भेटले, मच्छिंद्रनाथ आम्हा गुरु भेटले, मच्छिंद्रनाथ आम्हा गुरु भेटले, मच्छिंद्रनाथ आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिठला, देवा पांग पिठला, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले, रेवण सिद्धनाथ आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिठला, देवा पांग पिठला, कुंभार समर्थ आम्हा गुरु भेटले. स्वामी समर्थ आम्हा गुरु भेटले. स्वामी समर्थ आम्हा गुरु भेटले. स्वामी समर्थ आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग विठ्ठला, देवा पांग विठ्ठला. श्री वल्लभ स्वामी आम्हा गुरु भेटले. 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 हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. नृसिंह सरस्वती आम्हा गुरु भेटले. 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 हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. संत ज्ञानेश्वर आम्हा गुरु भेटले. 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 हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. संत तुकाराम आम्हा गुरु भेटले. संत तुकाराम आम्हा गुरु भेटले. हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग पिटला, देवा पांग पिटला. खंडेश्वरी माता आम्हा गुरु भेटल्या. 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 हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग विठ्ठला, देवा पांग विठ्ठला. शंकर महाराज आम्हा गुरु भेटले. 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 हरी विठ्ठला हरी विठ्ठला, देवा पांग विठ्ठला, देवा पांग विठ्ठला. सद्गुरु मेरे महाराज आम्हा गुरु भेटले. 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 हरी विठ्ठला हरी देवा पांग फिटला, देवा पांग फिटला, दत्त महाराजा आम्हा गुरु भेटले, दत्त महाराजा आम्हा गुरु भेटले. तुम्हाला माहिती आज गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमा व्यास पौर्णिमा आपण म्हणतो, कारण याच दिवशी व्यासांचा जन्म झाला. आणि व्यासांनी लक्षात घ्या की आपल्या हिंदू धर्मामध्ये की जगामध्येच लक्षात घ्या की या ठिकाणी परमेश्वराची सेवा कशी करायची, म्हणजे वेद लक्षात घ्या. तर वेदाचे वेदाचे ते गाढे अभ्यासक होते आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सामान्य जीवाचा उद्धार व्हावा आणि म्हणून तुमच्या आमच्या पुढं या ठिकाणी काय करा, हा वेद मांडण्याचं काम, हे वेदाचं सार मांडण्याचं काम जसं ज्ञानेश्वर माऊलींनी केलं तसं या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे व्यासांनी केलं, लक्षात घ्या. आणि तिथनं पुढं मग अनेक ऋषीमुनींनी हे तत्वज्ञान तुमच्या आमच्या पुढं मांडायचं काम केलं. थोडक्यात काय तुम्हाला लक्षात घ्या, वेद वेद हे तुम्ही करता, साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वराने तेच म्हणलंय की बाबा आत्मा म्हणजे काय, परात्मा म्हणजे काय, मी आत्मा आहे लक्षात ठेवा. आलं आलं म्हणजे अंश आपण होतो परमे म्हणजे पहा देवाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यात, म्हणजे अंश, अंश म्हणजे काय की मनुष्य, आलं का लक्षात, आपण त्याचा अंश आहे आणि म्हणून लक्षात घ्या आपण सुद्धा परमेश्वर आहोत. आला काय, हे ओळखायचं लक्षात घ्या. आणि वेद हेच वेद सांगतो, ज्ञानेश्वरमध्ये सुद्धा हे सांगितलं की हे तुम्ही ओळखा लक्षात ठेवा. आला अनेक प्रकारचे अशा ओव्या आहेत तिथं तिथे तुम्ही अनुभूती घ्या. तर अंशात्मक लक्षात घ्या आणि दुसरा मग अंशांश, आला का, मग अंशांश म्हटलं की इकडे परात्मा आहे लक्षात घ्या, म्हणजे या ठिकाणी परमेश्वर आला का लक्षात, म्हणजे परात्मा म्हणजे परमेश्वर आणि या ठिकाणी आपण हे एकच आहोत. म्हणजे या ठिकाणी नराचा नारायण होतो, आपण सुद्धा परमेश्वरच आहोत. ही ज्यावेळेस आपल्याला अनुभूती येते त्याला तिथं आत्मसाक्षात्कार म्हणतात, लक्षात घ्या. आणि यालाच या ठिकाणी वेद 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 म्हणजे काय हेच आहे लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी या अवस्थेपर्यंत झालं पाहिजे की तो आपल्या हृदयामध्येच आहे, आत्मा हाच परात्मा तिथं आहे, आपण त्याचा या ठिकाणी अंश आहोत. आलं का लक्षात. आणि त्याची तुम्हाला सांगायचं आता काय की लखन असा प्रकार तो पडतो लक्षात घ्या त्या हृदयामध्ये, आलं का लक्षात. आणि तिथं तेजोमय असेल, निर्विघ्न निर्विकार असा, आला का लक्षात. आता आकार कशासाठी घेतला की तुम्हाला मला या ठिकाणी दर्शन द्यासाठी, आला का, त्याची भक्ती करण्यासाठी परमेश्वराने अवतार घेतलाय, लक्षात ठेवा, आलं का. परंतु या ठिकाणी निर्विकतेची आपल्याला जी प्राप्ती करायची लक्षात घ्या, निर्गुण निर्वाकार या ठिकाणी तो परमेश्वर आहे. तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे देह बाहेर बहिरा विठ्ठले कामक्रोध कधी केलेली ते, की माझं ध्येय जे आहे ध्येय हा संपूर्ण विठ्ठल विठ्ठलमय झालेला आहे, याची या ठिकाणी अनुभूती या ठिकाणी तुकाराम महाराजांना आली, लक्षात घ्या. आणि म्हणजे तो आपल्या हृदयामध्येच आहे आणि तो या ठिकाणी हृदय हे आपलं संपूर्ण हे शरीर जे आहे हे विठ्ठलमय हे दत्तमय आहे, याची अनुभूती आपल्याला जीवनामध्ये घेता आली पाहिजे. त्यालाच म्हणायचं आत्मसाक्षात्कार, त्यालाच म्हणायचं तुम्हाला मोक्ष, आला का लक्षात, तुम्हाला मोक्ष पाहिजे तर तुम्ही मुक्त होणार आहे, लक्षात ठेवा. तिथंच तुम्हाला ती तीच तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती. हे साधं सोधं सूत्र आहे आणि मी त्याच्यातनं बरेच वेळात गेलोय, लक्षात घ्या. माझे सद्गुरू हेमगिरी महाराज तुम्हाला सांगा की ते सद्गुरू म्हणजे दत्ताचंच रूप आहे, लक्षात घ्या. अनेक वेळा त्यांनी दत्ताच्या रूपाने काय केले, आम्हा आमच्यासारख्या या ठिकाणी भक्तांना, आलं का लक्षात, शिष्यांना त्यांनी दर्शन दिले लक्षात. लाखो माणसं लक्षात, मुंबई पुण्यापासून कोल्हापूरपासून प्रचंड मोरव्यामध्ये काय होती गर्दी, प्रचंड गर्दी होती लक्षात घ्या. आणि ही जबाबदारी त्यांनी काय केलेली आहे माझ्यावर सोपवलेली आणि त्यांनी आशीर्वाद दिला. आणि तेवढं त्यांनी यांना सांगितलं की उत्तर उत्तर म्हणले हे या ठिकाणी हे दत्त मंदिर इथं अनेक इथं भक्ती होतील आणि फार मोठं या ठिकाणी नावारूपाला हे काय होणार आहे. आणि तसंच झालं लक्षात ठेवा की उत्तर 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 लाखो माणसं मार्गाला लागून त्यांना सुख समाधान. देवाला म्हणला तुम्ही देवा गुरुंना म्हणलं अहो तुम्ही तर म्हणले मोऱ्यामध्येच असता, तुम्हाला जागा सोडायचा अधिकारच नाही आमुषा पौर्णिमेला. तर तर ते म्हणलं ते म्हणले हिथं म्हणजे सर्वांचे प्रश्न समस्या सुटतात. अरे ती म्हणले म्हणले तिथं बी मी आहे आणि हिथं बी मीच आहे. आणि त्यांनी एवढं कौतुक केलं आपलं लक्षात घ्या त्या देवाने सद्गुरूंनी की मला तिथं बोलवलं लक्षात घ्या मठीमध्ये एक भक्ताला, आणि त्या ठिकाणी आलून ते ते हसले लक्षात, चेहऱ्यावर काय असतं त्या देवाचे हास्य, पौर्णिमाच होती लक्षात घ्या. आणि त्यांनी बोलवलं मला, मला बसवलं, डोक्यावर हात फिरवला आणि त्यांनी सांगितलं की माझी भक्ती जो आहे तू खरोखरच काय करतो चांगली करतोस लक्षात घ्या, मी फार समाधानी. आलं का? देवाने आपल्याला काय देऊ तुम्हाला सांगायचं, मी तर म्हणतो भक्ती करावी तर अशी करा करावी लक्षात घ्या की त्या सद्गुरूंनी लक्षात घ्या, त्या प्रत्यक्ष दत्तरूप महाराजांनी सुद्धा या ठिकाणी काय केलं, आपण इथं करतोय लक्षात घ्या, इथं ते कौतुक करतात लक्षात घ्या. आणि हे इथं म्हणून या ठिकाणी वाईट विकृती करणारा माणूस इथे देव येऊन देत नाही लक्षात घ्या. तुम्हाला सांगा कोकरे सर, तुम्हाला सांगायचं मी की असा वाईट प्रवृत्तीची माणसं आहे हा या ठिकाणी पायरी सुद्धा ओरडून इथं काय करत नाही महाराज येऊन देत नाही. इतकं ही जागृती या ठिकाणी ठाण आहे दत्त महाराज. आणि लाखो माणसांना तुम्हाला तुमच्या आमच्या या ठिकाणी प्रश्न सोडवायचे त्यांनी काय केलेलं आहे, काम केलेलं आहे. आता एकट्या एकट्याने दत्त महाराज आपल्याला काय देतात, तर दत्त महाराज आपल्याला काय देतात तर पैशाची ऐश्वर देतात. गुरुचरित्रामध्ये सुद्धा दत्त मांडलंय लक्षात घ्या की काय सांगितलं ऋषी सरस्वतींनी की माझे भक्त जे अनन्य भावानं माझी सेवा करतील तर त्याला मी काय करीन, ऐश्वर म्हणजे पैशाची चणचण भासणार नाही त्याला. आला का ऐश्वर घरामध्ये कसलं काय काय नाही, कधीच पैसा कमी पडणार नाही. दुसरं दोन नंबर काय सांगितलंय की त्याला मी काय करेन सुख समाधान देईन. आला का लक्षात? म्हणजे या ठिकाणी सुखाची रेलचेल आहे लक्षात घ्या. संसारामध्ये सुखच नाही लक्षात घ्या. तुम्ही सुख शोधताय, सुख कुठे इथं हे दत्त महाराजांचे जे तो सुख आहे, सर्व सुखासागर उभा असे विटेवर आठविता पायी त्याचे, तुम्हाला हे कशाला तुम्हाला कसलीच भीती नाही, चिंता नाही लक्षात घ्या. आलं का? तिची पाय आपण काय केली पाहिजे, आठवली पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. आणि चिंतन नामस्मरण या ठिकाणी हृदयातील विकार काढून विकारावर वार करतो तो वार करतो. सगळं विकार येतलं विकाराचं या ठिकाणी बरे असल्यामुळं आपल्या हृदयामध्ये असलेले दत्त महाराज आपल्याला दिसत नाही, आपल्या हृदयामध्ये असलेले पांडुरंग आपल्याला दिसत नाही. तुम्हाला सांगायचं की शंकर दत्त चिले महाराज जे आहेत लक्षात घ्या, दत्ताचं रूपडं आलं का लक्षात, आज आज आलं का मोऱ्यामध्ये बघा किती, तर त्यांनी लक्षात घ्या की या पंढरपूरला तिथं आपले भक्त घेऊन जायचे आणि भक्त घेऊन गेल्यानंतर तिथं पंढरपूरमध्ये विठ्ठल अशा रूपाने दर्शन दिलं. हे सामर्थ्य या ठिकाणी सद्गुरूमध्ये असतं, लक्षात घ्या. ऐका ना, म्हणजे दत्त महाराजांनी आपल्या भक्ताला सुद्धा कळावं की बाबा त्या पंढरीचा विठ्ठल आणि मी एकच आहे, हे आपल्या भक्तांना पण आलं. आणि आपण एक देवादेवामध्ये काय करतो, भेद. परमेश्वर एकच आहे, तो सर्व ठिकाणी या ठिकाणी भरून राहिलेला आहे, याची प्रचिती आपल्याला घ्यायची आणि तो आपल्या हृदयामध्येच आहे. आलं का लक्षात? दत्त महाराज तुम्हाला सांगायचं असं आपल्याला सुख समाधान देतात, आपल्याला ऐश्वर देतात आणि सामर्थ्य. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काबाड कष्ट आपल्याला करावं लागतं, लक्षात. तुम्हाला सांगायचं आहे माझ्यासारखं तुमचे इतकंच तुम्ही सर्वजण, पण माझ्यासारखं कष्ट कुणीच या ठिकाणी कोणालाच होणार नाही, लक्षात घ्या. मी क्षणोक्षणी म्हणजे भक्ती करताना भक्तीचं तर कधीच ॲडजस्टमेंट केलं नाही. आणि शेतामध्ये कुठं बी तुम्हाला सांगा, आता मी एवढं या ठिकाणी मी मला वेळ वेळच नसतो, लक्षात घ्या. आज आज बी एवढं माझ्या माझ्याकडून दत्त महाराज कष्ट करून घ्या. दत्त महाराजांचं एक वैशिष्ट्य लक्षात घ्या, जो खरा भक्त आहे का नाही त्याच्याकडून भरपूर काबाड कष्ट करून घेतात, पण त्याला सुख समाधान दिल्याशिवाय राहत नाहीत, लक्षात घ्या. बिन कष्टाचं काही देणार नाहीत, लक्षात घ्या. भक्ती करायची तुला कष्टच करावं लागेल. शेतामध्ये राहायचे कष्टच कर, कुठं शेत सर्व्हिस करायची तिथं सुद्धा तू काय कर, प्रामाणिकपणे कर, तुला मी भरभरून तुझ्या मागं पुढे असल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून दत्त महाराज आहे अशा पद्धतीने आपण भक्ती केली की दत्त महाराज कुठं जरी गेला का नाही, किती तुम्हाला संकट येईल, दत्त महाराज मागे पुढे असतात, हे लक्षात घ्या, आपली संकट निवारण करण्यासाठी. आणि म्हणून इतर ठिकाणी देवानी काय केलं पहा, लक्षात घ्या, रूप आपलं संपवलं, लक्षात घ्या, अवतार संपवला, पण दत्त महाराजांनी अवतार संपवला नाही. जगामध्ये जे माझे जे जे भक्त आहेत, आलं का लक्षात, त्यांचा उद्धार करायचा, त्यांना सुख समाधान द्यायचं संसारामध्ये, आलं का लक्षात. आणि या ठिकाणी शेवटी मोक्ष त्यांना या काय करायचा, चौऱ्याऐंशी लक्षातून मला सोडवायचंय, आणि म्हणून मोक्ष देण्याचं काम काय करतात दत्त महाराज करतात. आणि म्हणून आपण दत्त महाराजांची सेवा केली पाहिजे, लक्षात ठेवा. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण फक्त आता काय करू, त्यांचं थोडंसं चिंतन करू की हा मंत्र आहे, लक्षात घ्या, सर्वजण आहे लक्षात घ्या. मी त्यांचा काय दत्त महाराजांचा फक्त सेवक आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून त्यांनी मला जो मंत्र दिलेला आहे लक्षात घ्या गुरुवारीच, तर ते तो मंत्र जो आहे दिगंबरा दिगंबरा, याचं तुम्ही काय करा, नामस्मरण चिंतन करा. आणि अशा पद्धतीने गाथा मी गात होते आणि तिथं माझं काय करतो मग प्रवचन संपवतो. हा मंत्र सर्वांनी रोज सकाळ संध्याकाळ काय करायचं, नामस्मरण चिंतन सगळं विसरून करायचं करायचं, लक्षात घ्या. तुमच्या जीवनामध्ये काय काय होतंय. आणि बऱ्याचशा लाखो या ठिकाणी बघताना आमच्या इथे की आता तिथे अनुभूती आली या मंत्र मंत्राची. तो हा मंत्र आपण असं सर्वांनी बरोबरच माझ्या म्हणायचं, दिगंबरा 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 दिगंबरा, मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, ऋषी मुनींची समाधी लागे, ऋषी मुनींची समाधी लागे. दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, मी तू पण हे निघून जाते, मी तू पण हे निघून जाते. दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, जन्मा मरणाचा फेराची चुके, जन्मा मरणाचा फेराची चुके. दिगंबरा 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 दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, हृदय मंदिरी दत्ताची दिसे, हृदय मंदिरी दत्ताची दिसे. दिगंबरा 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 दिगंबरा. हनुमंत माने धन्य झालो, हनुमंत माने धन्य झालो, याच मंत्राने मी तरलो, याच मंत्राने मी तरलो. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबर. तर या मंत्राचं तुम्ही लक्षात घ्या की सकाळ संध्याकाळ आणि सर्वांनी काय करायचं की एकत्र बसायचं आणि एकत्र बसून तुम्ही काय करायचं, हे काय करायचं, नामस्मरण तुम्ही करा. काय होईल आता हे नामस्मरण केल्यानंतर अशुद्ध ऊर्जा जे हे आपल्या घरामध्ये निघून जाते आणि शुद्ध ऊर्जा त्या घरामध्ये काय होते, संचार होतो. आणि तिथं शुद्ध ऊर्जेचा संचार होतो तिथं दत्त महाराज त्या घरातनं काय होत नाही, हालतच नाही. लक्षात घ्या, तुमच्या घरातनं हा हाला नाही. तुम्ही मागं पुढं कुठं ती ऊर्जा जे तुम्ही दिवसभर मागं पुढं कुठं तरी गेला, रानात गेला, दत्त महाराज तुमच्या मागं पुढं आहे. आणि मी हा अनुभव घेतो, लक्षात घ्या. शेतामध्ये गेला, मागं पुढे, शेतामध्ये आपण म्हणतो अरे इतकं कसं मी एवढं का, का कष्ट नाही केलं तर एवढं कसं काय पीक दिसतंय चांगलं. हा तो राबतो, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही राबत नाही, तुम्ही काय राबता, आपण काहीच राबत नाही, लक्षात घ्या. महाराज राबतात, लक्षात घ्या, आपल्यासाठी, भक्तासाठी.
शेतामध्ये, ह्याच्यामध्ये, सगळ्यामध्ये तुम्ही हाय राबते ते म्हणून तुमचा तुमचा देह त्या हृदयामध्ये, हे लक्षात ठेवा. आपण कधी आपल्याला म्हणजे त्यांच्याशिवाय पान हलत नाही याचा या ठिकाणी विचार करून जीवनाची वाटचाल करा. आणि एकच सांगतो, दत्त महाराज मी विसरलो होतो की दत्त महाराज आरोग्य देतात. कोणत्याही प्रकारचा बीपी नको, शुगर नको, काय नको, काय नको, काय नको, काय नको. आलं का लक्षात? आणि हे महत्वाचं, जर निरोगी शरीर असेल, निरोगी शरीर जर आपलं पाहिजे पाहिजे तर दत्त महाराजांची सेवा हाच या ठिकाणी महत्वाचा काय पर्याय पर्याय आहे. आणि हे करताना लक्षात घ्या, एक दिवस पालेभाज्या खा, आलं का लक्षात? दो दोन तीन दिवस दोन तीन दिवस या ठिकाणी फळभाज्या खा, आलं का लक्षात? म्हणजे कडधान्य आणि मग दुधाचा या ठिकाणी वापर आणि पांढरे पदार्थ कमी करा, साखर या ठिकाणी काय करा, कमी करा. आणि काही जण चालतात, चालणं तर तुम्ही करा, परंतु चालताना योगासनं फार महत्वाचे जीवनामध्ये, लक्षात. एवढं या पद्धतीने तुम्ही केलं, आलं का लक्षात? आज मी या ठिकाणी गुरु महा दत्त महाराजांचा शिष्य म्हणून तुम्हाला सांगतो, एवढ्या गोष्टीचं तुम्ही पालन करा, कारण माझे हे बोल नाही, दत्त महाराजांचे बोल आहेत. एवढं करा, तुम्हाला संसारामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर सगळं लाभल्याशिवाय राहणार नाही.